मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज सुरुवात म्हणजे आपली नरेंद्र मोदींचा जो विकसित भारत आहे, त्या विकसित भारत म्हणजे आज आपण आहे पुणे. पुणे या ठिकाणी पुण्यातल्या स्वारगेट या परिसरात आहे. स्वारगेटचा जो हा कॅनल वाहता आहे, तर त्या कॅनलची काय दुरावस्था आहे. तसंच विकसित भारतामध्ये आमचे जे गरीब लोक आहे, गरीब समाज आहे, म्हणजे ज्याचं हातावरचं पोट आहे, ते मायबाप जनता काय करते, आज ह्या कॅनल मध्ये उतरून लोक पैसे शोधतात, रुपया रुपया शोधतात. तसंच या कॅनल मधला आता लाडक्या बहिणीचे पंधराशे पंधराशे येत आहेत, मग त्याच्यात काय भागत नाही.
पुण्याहून खेडेगावला जाऊ कष्ट करू. काय नाही पुरत लाडक्या बहिणीचं, काय नाही उपयोग, काय उगाच दवा गोळ्याला पुरत नाही तर ते काय खरं नाही लाडक्या बहिणीचं.
होय,
आम्हाला तर आम्हाला आले नाही ते, आम्हाला तर आले नाही का भाऊ.
तुम्हाला कोणालाच लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही. बरं, दुसरं एक असं मला विचारायचंय तुम्हाला, आता इथं तर हे उतारा टाकलेला आहे, लिंबू आहे, टाचणे आहे, म्हणजे हा पाण्यामध्ये उतारा टाकलाय कोणीतरी आणून, आहे का नाही?
हा हा उतराचे
हा, ह्याची काय भीती वगैरे वाटत नाही तुम्हाला?
नशीब जाणं ना आम्ही जाणं, त्याला काय पोटासाठी काय गोपन उचलीत आहे माणूस, त्याला इलाज नसतो.
हा, म्हणजे एकंदरीत ही अंधश्रद्धाच आहे म्हणायचं.
हा भूत जरी असला आणि काही असलं ते आम्हाला कष्ट करावंच लागते.
नाही, पण ह्याची भीती नाही का तुम्हाला वाटत?
नाही वाटत भीती, काय भीती वाटून द्यायची, ते रोजच आहे आमचं ते आहे
होय, मग हे हाताने उचलून टाकलंय तुम्ही?
नाही, भरून फेकते ते लोक.
नाही नाही, आता तुम्ही हे उकरता नाही काय, बरोबर, ते उचलून टाकलं हाताने, आता बाजूला सरलं.
हा आता हातानेच उकरीवलंय आम्ही. हा काय करायचं त्याला, इलाज
म्हणजे लोक अंधश्रद्धेच्या एवढी आहारी गेलेले, देवदेवतांना जात असतात लोक, उतारा बघितला तर लोक घाबरून जातात.
ते देवाला पैसे घालते पण माणसाला हा
हा, म्हणजे एकंदरीत काय लोक काय करतात म्हणला तुम्ही आता? अंधश्रद्धेला पैसे घालवते इकडे तिकडं.
हा ते इकडे तिकडे पैसे घालतात पण गरीबाला देत नाही.
हा, म्हणजे देवाच्या नावाखाली लोक.
गेल्या पंधराशे रुपये दिले तर त्याला मोठे झाले, कोणाला आले कोणाला नाही आले, आम्हाला तर नाही आले. काय आम्ही आम्हाला नाही आले.
तुम्हाला आले नाही पैसे. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ बघा, एकनाथ शिंदेच्या काळामध्ये या योजनेचे फार मोठा असा वल्गना झाली होती, पण हे कचरा वेचणाऱ्या बायकांना पैसे मिळाले नाही आणि नको त्या बाहेरच्या म्हणजे बांगलादेशी किंवा चीन मधले किंवा इतर देशातले राहणाऱ्या लोकांना, इतर देशातल्या लोकांना, इतर राहणाऱ्या लोकांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले आणि इथल्या लोकांना पैसे नाही मिळाले.
हे बघा पुण्यात याचा धक्का त्याचा धक्का आहे.
तर हे लोकांची अशी दैनंदिन अवस्था आहे. तर अजून काय तुम्हाला वाटतंय, म्हणजे तुमच्या मुलांसाठी काय केलं पाहिजे सरकारने?
जे त्याच्या इच्छाप्रमाणे होईल तसं आम्ही राहू शकतो. तो आमच्या हातात काय, आमच्या हातात काय करू शकतो नाही आणि होऊ शकतो नाही आमच्या हाताने, ते आमची रोजी रोटी ते आम्ही खाऊ शकतो.
आता हे तुम्हाला कचरा वेचून किती पैसे मिळतात रोजचे?
हे दोनशे अडीचशे कधी तीनशे.
म्हणजे दोनशे अडीचशे तीनशे रुपये रोजचे मिळत आहेत.
हा
म्हणजे ह्याच्यातून तुमचा उदरनिर्वाह चालतो.
हा गुलटेकडी कॅनल झोपडपट्टी.
मग तुम्ही राहायला कुठे? गोलटेकडीला कुठं? म्हणजे कॅनलच्या कडेला झोपडपट्टी बांधली, त्या झोपडपट्टीमध्ये राहताय.
हा हा
आता ही नारळ तर ह्याचाच आहे, कुणीतरी उतारा टाकलेला आहे नाही.
काही काय असताना उतारा असो आम्ही भेट नाही.
बघू. अयो, ही उ- एकंदरीत उतारा टाकलाय कोणतरी. हा, उतार्याचा नारळ आहे.
काय होतंय त्याला?
हे फोडून खाल्ला तरी काय होते त्याला?
खातो आम्ही, भूक लागली तर.
म्हणजे एकंदरीत ही अंधश्रद्धाच आहे.
हा.
म्हणजे भूक लागल्यावरती तुम्ही हे फोडून खाताय.
आम्ही ते पण खातो.
लिंब चांगली असली तरी घरी घेऊन जाताय.
काही घेऊन खातो. त्याला काय करायचं?
बर बर, धरा हातात लिंबू पिळून खातात. म्हणजे लोक ह्याला पैसे घालवतात आणि गोरगरिबांना देत नाहीत.
नाही नाही, तसं काहीच नाही करीत ते लोक.
म्हणजे एकंदरीत परिस्थिती आपल्या देशाची अशी आहे की अंधश्रद्धेपोटी किंवा देवाला, एखाद्या देवाला जर निधी द्यायचा असेल तर लोक लाखो रुपयाचा निधी देतात, परंतु तोच निधी शाळेसाठी देत नाहीत किंवा गरिबासाठी देत नाहीत.
हा, नाही देत.
बरोबर आहे का? असंच आहे का म्हणणं तुमचं?
नाही देत गरिबासाठी.
गरिबासाठी काही देत नाहीत. म्हणजे हे उतारे फतारे करून लोक वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस हजार पन्नास पन्नास हजार.
वीस किलो गहू आता गहू येतं वीस किलो कुपनावरच्या सुद्धा आम्हाला गहू टायमाला भेटत नाही, तर काय सांगायचंय?
होय, दाखव ये इकडे गहू काय ते.
तांदूळ देते तर गहू देत नाही, गहू देते तर तांदूळ देत नाही.
होय, म्हणजे गहू सुद्धा उतार्या पोटी इथं आणून टाकलेत.
हा, सगळे सगळे.
म्हणजे एकंदरीत गहू आणून टाकलेत, लिंब टाकलेत, नारळ टाकलेत आणून इकडं पैसे रुपया रुपया आणून टाकतात, कचरा आणून टाकतात अंधश्रद्धेपोटी, परंतु गोरगरिबाला खायला देत नाहीत. असंच ना?
हा, असंच असंच.
हम्म, अजून दुसरं काय सांगायचं तुम्हाला?
नाही देत. काय नाही सांगायचं जे.
तुम्ही किती जण इथं राहताय?
आम्ही मग साखी झोपडी आहे आमची कॅनल वरची.
नाही, किती तुमचे बाकीचे काय करतात लोक?
हे धंदा आहे आमचा सगळ्याचा, हेच आहे जेवढे राहत.
म्हणजे जेवढे किती कुटुंब आहेत इथं साधारण?
कचऱ्याचे काम करते.
सगळे कचऱ्याची काम.
सगळे कचरे.
एकंदरीत म्हणजे किती दहा माणसं आहेत, बारा माणसं, अशी किती घर आहेत ती झोपड्या?
तीसशे घर, घर पन्नासशे घर आहे आमचं.
शंभर दोनशे घर आहेत ती वस्तीचे. आणि सगळेच्या सगळे कचरा वेचायचं काम करतात.
सगळे कचऱ्याचे. आता
सगळेच्या सगळे कचरा वेचायचं काम करतात.
आपल्याला होत नाही, आम्ही काम सोडलं बाबा, मला होत नाही. मी कामरात गॅप मी पडले गाडा घेऊन कचऱ्याचा, मला काम होत नाही, मानक्यात गॅप पडले खावा.
हम्म हम्म आता नरेंद्र मोदी काय म्हणले माहितीये का त्या दिवशी, की भारत देश हा विकसित भारत होणार आहे आणि जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था भारताची होणार आहे आणि भारत जगात सगळ्यात एक नंबरचा देश होणार आहे. मग आता एक नंबरचा देश होणार तर तुम्ही इथं काम करताय, मग कसा एक नंबरचा देश होईल?
आजकाल सारं पैशावाल्याचं चालत, खरं ते सांगा ते.
हा. हम्म
ज्याच्याकडे पैसा त्याच्याकडे आजूक जग वळत, ज्याच्याकडे पैसा नाही ते आजूक पायाखाली तोडावल्या जात.
हम्म म्हणजे देशात गरीबाला अजिबात किंमत नाही.
निमान नाही, काहीच नाही, काहीच नाही. आजूक ते खाली जातं. काका तुम्ही आम्हा- तुमच्याकडून आम्ही गरीब आहे म्हणून तुमच्याकडून पैसे घ्यायचे, आमच्याच्यानी पैसा जात नाही.
हम्म हम्म
आ तुम्ही आमची लूटमाफ करायची, आमचा विषय संपून जातो.
मग ही परिस्थिती आपण सगळ्यांनीच आणली का?
हे काय,
मतदान मतदानाच्या टायमाला पाचशे पाचशे घेतोय की आपण मग सगळेजण?
आम्ही नाही घेतले, आम्ही कोणाचे पैसे घेत नाही.
हो, पण तुम्ही नाही घेतले तर बाकीचे घेता येतेच की.
घेते काय पाचशे रुपये का काका चालावं बी लागत म्हणून पाचशे रुपये देते ते.
हम्म हम्म
हो, संध्याकाळी येऊन भाकरी कालवण करावं लागत त्याच पाचशे रुपयाचं.
आता ते प्रयागधाम मध्ये मेळावा लागलाय, कुंभ मेळावा हाय, माहिती आहे तुम्हाला कुंभ मेळावा?
हा, नाही नाही बाबा, नाही.
मग तिथं तिथल्या साधू संतांनी महंतांनी भारतीय देशाची जी घटना आहे कोणी लिहिली माहिती आहे तुम्हाला पहिली?
हा. नाही, आपल्याला कळतच नाही तर काय सांग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची घटना लिहिली.
हा, बरोबर. हा.
भारतीय घटनेनुसार तुम्हाला सगळ्याला तुम्हाला आम्हाला अधिकार मिळालेत. आता ती देशाची घटना बदलायचं चाललंय, मग
हा बदलाव आता काय म्हणतात मोदी सरच्या हातात आहे, जे बदलायचं काय आहे त्यांच्याच हातात आहे. आपल्याच्याने काय आपल्याच्याने काय होऊ शकत.
मोदीच्या हातात आहे बदलायचं. देशाचं नाव बी बदलायचं चाललंय, भारताचं नाव हिंदू राष्ट्र करायचंय आता.
हा काही का व्हायना ते कुठानेच करीत राहावा त्यांनी, माझी एवढी इच्छा आहे. ते गाय गरीब आहे ते फसल्या गेलेलं आहे ते.
आणि त्यांनी असं सांगितलंय. हम्म.
पहिलं जसं इंदिरा गांधींनी वावर माग दिले, भांडे माग दिले, वावर दिले गरीबाला, ज्याच्याकडे शंभर आहे त्याचे काढून घेतले, गरीबाला शेती दिली. तसं आता आमचे वावर गेलेले आम्हाला माग द्यावा, आमची एवढीच इच्छा.
हम्म, हम्म, हम्म. आता नरेंद्र मोदी म्हणतात विकसित भारत, आता देशातल्या सगळ्या लोकांना काम दे, काम आहे, म्हणजे देश आपला गरीब नाही असं म्हणतात मोदी साहेब.
कोण म्हणता गरीब नाही काय, रोजचा अर्धा किलो पीठ आणून खात्यात आमच्या झोपडीतले लोक.
मोदी साहेब
कोण म्हणतं मोठे आई तर रोज कष्ट करायचं नाहीये.
मोदी साहेब म्हणले ना.
रोज अर्धा किलो दुकानातला हिडीव शिटिंग काढून दाखवते मी तुम्हाला. रोज अर्धा किलो पीठ आणून आमच्या वस्तीमधले खात्यात.
हम्म, हम्म, हम्म.
काय
मग आता बघा, पुणे महापालिका आहे आपल्या, महापालिका भाजपच्या ताब्यात होती. आता भाजपचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फडणवीस. हम्म? मग आता महापालिकेकडे तुम्ही काय मागणी करत नाही का? महापालिकेने काय तुम्हाला द्यावं, घरदार बांधून द्यावा महानगरपालिकेने, मोदीने घरदार बांधून द्यावे.
आम्हाला नुसता टीव्हीला बातम्या ऐकत होत का घर बांधून देणार आहे, झोपडपट्टी मोडणार, घर बांधून देणार, एवढाच सवाल, बाकी याच्यावर काही नाही.
हम्म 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 बर बर. तुमचे मिस्टर काय करतेत?
आमच्या मिस्टरला काम नाही होत, ते घरी बसून नाही ते का हा कचऱ्याच कर
त्यांना काम होत नाही, घरी बसतेत. मुलं कचरा याचायचं काम करतात. बर. आणि सगळेजण कचऱ्याचे काम करता. म्हणजे हे आपल्या विकसित भारताचं चित्र आहे. म्हणजे आपला जो विकसित भारत.
कचऱ्याच्या काम का जा तुमच्या दारात जाऊ तर पन्नास रुपये आम्हाला ते महिन्याला देत नाही टायमाची टायमाला. काय सांगायचं जे आहे ते बरंच.
हम्म
आज पन्नास दोनशे, परा दिवशी दोनशे गोळा करायचे, महिनाभर ते पंधरा दिवस पैसेच गोळा करीत राहिले.
हम्म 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 हम्म.
घरागणित पन्नास, कुणी तीस, कुणी चाळीस, आणि झोपडपट्टी तर देत बी नाही. तेच रोजी रोटी खाणारे ते कुठून तीस रुपये देणार?
झोपडपट्टीला देत. हम्म हम्म हम्म.
काय सांगायचं?
म्हणजे आपला विकसित भारतामध्ये आपण किती माग आहे हे ज्वलंत वास्तव आहे हे पुणे शहराचं. म्हणजे जे आपण शिक्षणाचे
रोजचे रोज पगार होता का इथे सांग बरं. घरागणित रोज देतात का नाही? कोणी तर फाटक्याच नोटा देत आहे, कोणी खोट्या नोटा देत आहे. आमचे हाल जे आहे ते आहेत, आमच्या हालतवर आम्हाला सोडून द्या बस, शिष्य संप.
हम्म हम्म हम्म. म्हणजे हे आपलं विकसित देशाचं ज्वलंत उदाहरण आहे. म्हणजे नरेंद्र मोदी आणि परवा जे निवडणुका झाल्यावरती देवेंद्र फडणवीस जे म्हणले महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र पुढे जाणार आहे, तर त्याचं हे ज्वलंत वास्तव आहे.
काय आता सगळ्यांनी आव्हान दिलं, आम्ही असं करू तसं करू, काय
हे कचरा वेचणाऱ्या लोक म्हणजे ह्या घाणीमध्ये जर महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आणलं आणि तासभर जर त्यांना उभा केलं ह्या वासामध्ये तर तरफडून मरतील अशी परिस्थिती एकंदरीत आहे.
अरे येतं का खाली वास येतोय का?
आणि अशा परिस्थितीमध्ये हे गरीब लोक कचरा उचलण्याचं काम करतात.
खाली वास
त्यातच ही आता उतारे बितारे टाकलेले आहेत.
हे काय हे उतारा, हे लिंब, हे भावले, हे नारळ, हे काय याला, हे याला खर्च नाही लागत, याला नाही लागत खर्च.
बघा, दाखवा ते हातात घेऊन, दाखवा दाखवा हातात घेऊन. हा, हे हे लिंब, हे उतारा, आता ह्याला किती खर्च केलाय लोकांनी, म्हणजे वीस वीस तीस तीस हा बघा किती लिंब टाकलेत, दोन चार सहा आठ दहा, म्हणजे जवळपास चाळीस लिंब टाकले तिथं.
पाच रुपयाला एक लिंबू,
दोनशे रुपयाचे लिंब अं, उतारा एवढं टाकलंय तिथं आणून. हेच जर पैसे गरीब गोरगरिबाला दिले तर त्यांचं पोट भागलं असतं. म्हणजे आज आपण आपल्या देशाची अवस्था काय झाली, आपण म्हणतोय विकसित भारत आणि आपल्या आपल्या देशाला आपण प्रगतीपथावरती नेण्याचं बो- राजकारणामध्ये बोललं जातंय, परंतु वास्तव जर पाहिलं तर असं भयान वास्तव हे भारत देशाचं आहे.
काय नाही, काय नाही.
म्हणजे वि- विकसित भारत हा चाललाय कुठं एकंदरीत अशी परिस्थिती. म्हणजे कचरा वेचून एवढ्या घाणीत कुणीही थांबणार नाही. महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातलं तसंच महाराष्ट्रातले जे उद्योगपती त्यांना आणून इथे एक तासभर जर बसवलं तर ते बेशुद्ध अवस्थेत पडतील. अशा ठिकाणी हे गोरगरीब लोक वाहत्या पानामध्ये संडासचं पाणी वाहतंय घाण, त्याच्यामध्ये हाताने हे कचरा वेचतात. कचरा वेचतात म्हणजे काय, बारके बारके काय लोखंडाचा पत्रा कुठं काय असं काय सापडतंय का, आणि ते संध्याकाळच्याला नेऊन विकून शंभर दीडशे रुपये आल्यानंतर त्यांचं घरचा उदरनिर्वाह चालतो. म्हणजे ही परिस्थिती आपल्या विकसित भारताची निर्माण झालेली आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.